आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते शिष्यवृत्ती वितरण सोहळा संपन्न झाला आहे. पाच लाख पंचवीस हजारांची शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना वितरित करण्यात आली आहे. श्रीयश एज्युकेशन अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, मिरज येथे डॉक्टर सुरेश भाऊ खाडे शिष्यवृत्ती प्रदान व प्रमाणपत्र वितरण सोहळा अत्यंत उत्साहात आणि आनंदमय वातावरणात संपन्न झाला. या प्रसंगी डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते विविध व्यावसायिक कोर्सेसमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना एकूण पाच लाख पंचवीस हजार इतकी शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आली. विद्यार्थ्यांना प्रत्येकी दहा हजार रकमेचे दोन हप्त्यांमधून पाच अधिक पाच हजार असे शिष्यवृत्तीचे वितरण करण्यात आले आहे. महाराष्ट्रात प्रथमच स्वखर्चातून सुरू केलेली डॉक्टर सुरेशभाऊ खाडे शिष्यवृत्ती योजना विद्यार्थ्यांसाठी लाभदायी ठरत असून या योजनेतून आत्तापर्यंतचे तीस ते चाळीस विद्यार्थी आज प्रत्यक्ष नोकरीत कार्यरत आहेत. या विद्यार्थ्यांना आवश्यक ती सर्व मदत आणि मार्गदर्शन डॉक्टर सुरेशभाऊ खाडे स्वतः करत आहेत. यावेळी डॉक्टर खाडे यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून सांगितले की शिक्षण आणि कौशल्य हीच खरी शक्ती आहे. Nursing, computer, electrician, O T technician अशा विविध कोर्सेसमध्ये प्रवेश घेऊन पन्नास टक्के फी सवलतीचा लाभ सर्व विद्यार्थ्यांना घ्यावा. तसेच या उपक्रमाचा लाभ जिल्ह्यातील प्रत्येक विद्यार्थी घेईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून किशोर लुल्ला, अध्यक्ष, टी बी लुल्ला चॅरिटेबल ट्रस्ट, सांगली, योजना समन्वयक धनंजय कुलकर्णी तसेच मिरज विधानसभा प्रमुख काकासो धामणे आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे प्रमुख व प्राचार्य श्री विठ्ठल येडके यांनी केले. यावेळी टेक्निकल हेड किरण बनगर, अकाउंटंट हेड शुभांगी बेडगे, ऋषिकेश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन नर्सिंग विभाग समन्वयक सायली कोरे यांनी केले. श्रीयश एज्युकेशन अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूटतर्फे सुरू असलेली ही योजना विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक प्रगतीसाठी मोठी संधी ठरत आहे. डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांची ही सामाजिक व शैक्षणिक दूरदृष्टी महाराष्ट्रासाठी प्रेरणादायी ठरत आहे.
श्रीयश एज्युकेशन अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, मिरज यांच्या वतीनं शिष्यवृत्ती प्रदान प्रमाणपत्र वितरण समारंभाच्या सोहळ्याच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेले, ज्यांनी आता आपणाला एक मोठी अचिव्हमेंट दिली की माझी सांगलीला जागा आहे, आपण शाखा काढता का बघा, सर्व परीनं त्यांनी मदत करायला तयार आहेत. लोला साहेब, आपलं स्वागत.
असे उद्योजक जे किशोरजी लुल्ला साहेब, ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मिरज विधानसभा प्रमुख काकासाहेब धामणे, आमचे दुसरे सहकारी धनंजय कुलकर्णी, आणि ही संस्था चालवली. प्रस्ताव आला, प्रस्ताव काढला, चांगला प्रस्ताव आहे ह्या दृष्टिकोनातून आपण थोडासा प्रयत्न केला आणि त्या संस्थेला आता त्याचा वटवृक्ष होत चाललेला आहे. अशी संस्था चालवणारे आपले माननीय विठ्ठल येडके सर, सर्व शिक्षक आणि ह्या इन्स्टिट्यूटमध्ये जे शिक्षण घेतलं त्यांना प्रमाणपत्र मिळाली, स्कॉलरशिप मिळाली, काय काय लोक सर्व्हिसला लागली. आता सर्व्हिस लागली ते आता आलेले नाही, ते सर्व्हिसला कामावर असतील आता ते आहेत, सगळे आहेत. आणि असे सगळे विद्यार्थी बंधू आणि भगिनी, एक तर विषय असा होता की मगाशी भाषणामध्ये बऱ्याच ऐकले की माझी परिस्थिती नव्हती, पण तरी ह्या संस्थेनं आपल्याला आधार दिला आणि कुठेतरी आपण रोजरोटीला लागलो, आपलं घर स्थिरावलं, असं बऱ्याचशाच भाषणातून मला ऐकायला मिळालं. परिस्थिती ही कुठल्याही गोष्टीला अडथळा करत नसते. परिस्थिती आपण फक्त मानतो, मानसिकता तयार करून घेतो, परिस्थिती नाही. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची काय परिस्थिती होती विचार केला तुम्ही? केवढं शिक्षण झालं, एका दमामध्ये आपण तिची आपण तिची ती पदवी वाचू शकत नाहीये. एकदम घ्यायला लागतो, पुन्हा वाचायला लागते, एवढी मोठी पदवी त्यांनी घेतली. काय परिस्थिती होती, घराची परिस्थिती काय होती, शिक्षणाची परिस्थिती काय होती? पण काही लोकांनी मत्तीच हात दिला आणि जगाच्या पाठीवरला विद्यार्थी एक उत्कृष्ट विद्यार्थी, हुशार विद्यार्थी म्हणून त्यांना मान्यता मिळाली आणि भारताची राज्यघटना तिने दिली. परिस्थितीचा विषय नाही आहे. उदाहरणार्थ माझं उदाहरण देतो तुम्हाला. माझं गाव कुणाला माहित नसेल, माझं गाव तासगाव तालुक्यात पेडगाव माझं आहे. पण ज्यावेळी मी लहान होतो त्यावेळेला मलाही अजून आठवतं की एक धाब्याचं घर छोटंसं, पावसाळ्यामध्ये सगळी भांडी कामाला यायची. आई एका कोपऱ्यात सगळ्यांना भावंडांना आम्हाला घेऊन बसायची, कारण घरात कुठं झोपायला जागा राहायची नाही असं घर होतं ते. अशा परिस्थितीतून शिक्षण झालं, पहिली ते सातवी तिथं शिक्षण झालं, तरी परिस्थिती ती दोन भाकरी आणि खरडा मुलांना घालावा हे ऐपत होती, कारण आई वडील सव्वा रुपये रोजनं काम करायचे. परिस्थिती होती ना. त्यानंतर शिक्षण झालं, आठवी ते अकरावी झालं, स्वामी रामानंद भारती मंदिर तासगाव, तासगावला भारतीय विद्या मंदिरचं वसतिगृह आहे, त्या वसतिगृहात आम्ही चार वर्ष शिकलो. तिथं तर परिस्थिती आणखी खराब, सकाळी चपाती मिळायची, संध्याकाळी चपाती मिळायची, खातं पितं वय असताना देखील ही परिस्थितीमध्ये आपण तिथे काढलं. आणि टेकमधून, टेक समजतं ना, मी एस एस सी पंच्याहत्तर एस एस सी तिथून पास झालो. मला व्हीजीटीला ऍडमिशन मिळालं. व्हीजीटी ऍडमिशन व्हीजीटी कॉलेज माहिती आहे ना मुंबईचं, विक्टर जुबली टेक्निकल इन्स्टिट्यूट, ते I टीच्या लेवलचं कॉलेज आहे ते.
तिथेही परिस्थिती आडवी आली, कारण मुंबईला कुठं स्क्वेअर फूट जागा नाहीये. आत्या होती, आत्याकडे जायचं, मोठे बंधू कामाला असायचे, त्यांना एकशे तीस रुपये पगार. आणि एकशे तीस रुपये पगारामध्ये आम्ही दोघं भांड भावंड, आबासाहेब आणि मी. आबासाहेब सिद्धार्थ कॉलेजला होते सायन्सला, मी विजेताला इंजिनिअरिंगला. आणि शंभर रुपये एकशे तीस रुपये मोठ्या भावांना पगार, कसं भागायचं? मग ते ट्युशन करायचे, शंभर दोनशे रुपये मिळायचे आणि प्रत्येक महिन्याची शंभर रुपयाची खानवळ द्यायची. आणि आम्ही तिथं आत्याकडे राहायचं. आम्ही आत्याकडे जिन्याकडे राहा, कुठं राहा, टाकेखाली झोपा, अभ्यास करा, या दृष्टिकोनातून ते दिवस काढले. पण शेवटी परिस्थिती आड आलीच. पण परिस्थिती आड आली तरी सुद्धा आपल्याला मार्ग खूप मोकळे असतात. ह्या परिस्थितीला ह्या ह्या परिस्थितीला इथं आड आलं तर आपण काय करायला पाहिजे? ज्यावेळेला सेकंड इयर इंजिनिअरिंगला मी गेलो त्यावेळेला चाळीस हजार रुपये फी भरायला माझ्या बंधूकडे नव्हते. आता म्हणले मी फी तुझी भरू शकत नाही, पर्यायच नाही. कोण उष्ण देणार त्यावेळेला? आपण कोण होतो त्यावेळेला? आपल्याला कोण ओळखतही नव्हतं. नातेवाईक फक्त चांगलं झालं की नाते आता म्हणते ना मी तुमचा पाहुणा आहे. आता आमदार झालं म्हणतात मी पाहुणा आहे तुमचा. आता कुठे कुठे गेलतास? आता सगळे पाहुणे बाहेर पडले. पण त्यावेळी कोण येडकेचं कोण देत नव्हते पैसे. पैशाची किंमत लई मोठी होती त्यावेळेला. आणि त्यावेळेला फोर्थ सेमिस्टरला मला व्हीजेटीआय कॉलेज सोडायला लागलं. चाळीस हजार रुपये भरायला नाही मिळाले. आणि माझ्या डॉकमध्ये वेल्डरची अप्रेंटिस चालू केली. अप्रेंटिस माहिती आहे? इन्स्टिट्यूट आपण करतो ना, I टीचा वरचा भाग आहे, National Technical Institute ninety six I T खाली ते चालते आहे ना, ते मी चालू केलं. माझगावामध्ये चालू केलं. दोन वर्षाचा कोर्स होता वेल्डरचा, त्यामध्ये मला ब्रॉन्झ मिळालं, मला सिल्वर मिळालं, मेडल मिळालं आणि मी उच्च श्रेणीवर जाऊन त्या माझगावच्या कामगाराच्या वरच्या स्तरावर जाऊन बसलो. तिथून सुरुवात झाली. मग कामगार झालो, पैसे यायला लागले. मधल्या बंधूंचं पण तसंच झालं, त्यांना त्यांना डॉक्टर व्हायचं होतं, ते बाहेर पडले, त्यांनाही परत ते तर माझगावामध्ये स्ट्रक्चर ड्रॉइंग ऑफिसमध्ये लागले, ते तिथून सुरुवात झाली. पण एक दिवस असा आला की सगळं काय व्यवस्थित झाल्यानंतर आपण जी परिस्थिती भोगली ती परिस्थिती आपल्या कुणाच्याही समाजामध्ये भोगायला लागू नये. म्हणजे मी काही शोधत बसत नाहीये, पण ती परिस्थिती कुणावर येऊ नये ह्यासाठी आपण राजकारणात आलो. राजकारणात येण्याचं कारण हेच होतं की एक भाकरी आता मिळते आपल्याला, है ना, आता कष्ट आहे, एक भाकरी मिळते आपल्याला, पण त्यातली चतकोर भाकरी ही गरीबाची आहे, ते विसरून चालणार नाही आपल्याला. त्याचा हक्क त्या चतकोर भाकरीवर त्या गरीबाचा आहे. तुम्ही म्हणाल माझी मला एक आहे, नाही, पाऊण भाकरी तुमची आहे, पण चतकोर भाकरी ही गरीबासाठी आहे. ती गरीबासाठी वाटायसाठी राजकारणात आलो आपण. आणि राजकारण करत असताना आज पंचवीस वर्ष पाचवी टर्म मी इथं आमदार म्हणून काम करतो. मागल्या वेळेला मी मंत्री म्हणून इथं आलो होतो, मंत्री म्हणून इथं कार्यक्रमाला आलो होतो मी, वेळ कमी होता त्या पद्धतीनं, पण जनतेनं किती विश्वास दिला ना. अण्णासारख्या मोठ्या नेत्याने आम्हाला सहकार्य केलं, कुरकुरेसारख्या सहकार्य केलं, येडकेसारख्या सहकार्य केलं ना. आम्ही इथं मिरजमध्ये चार वेळा आमदार व्हायचं, खायचं काम तिथी मुळं आपल्याला अर्थ होतो असं नाही. तर मग अशी मुलांना सांगितलं की मी पार्ट टाइम काम करून माझं शिक्षण पूर्ण करतो. तो अनाथ मुलगा आहे, आज त्याच्याबद्दल खूप मला अभिमान वाटला की तो करायला लागलाय. बरेच मुलं असे आहेत की काय काय ठिकाणी मला भेटतात, पुण्याच्या मुंबईच्या ठिकाणी भेटतात. संध्याकाळी मी एखाद्या हॉटेलमध्ये जेव्हा गेल्यानंतर तो मुलगा मग ओळखीचा असतो का, तू इकडे कसं काय? भाऊ म्हटलं मी इंजिनिअरिंगला इथं शिकतोय, पण नाईटला मी तो वॉचमॅनगिरी करतोय. किती किती धाडस आहे ना. आता होतंय का तसं? परिस्थितीचा विचार करा. परिस्थिती नाही म्हणून कुठेही अडथळा तुम्हाला नाही. गव्हर्नमेंट तुमच्या घरापर्यंत, उंबऱ्यापर्यंत आलेला आहे. आमच्यासारखे नेते मंडळी ज्यांना जाणीव आहे गरिबीची, ते असे लोक तुमच्यापर्यंत आलेले आहेत. आपण त्याचा फायदा घ्या. परिस्थिती नाही, परिस्थिती नाही, परिस्थिती नाही, कशासाठी? हा, परिस्थितीला तोंड द्या ना. करा कष्ट करा, काबाड कष्ट करा. काबाड कष्ट करणं ह्यामध्ये पण अनुभव आहे मोठा, आणि तो अनुभव घ्या. तर त्या पद्धतीनं हे एज्युकेशन सोसायटी चालते. आणि त्यामध्ये मला वाटतं नर्सिंग कोर्स चालतो, एक वर्षाचा आहे, इलेक्ट्रिक सहा महिन्याचा आहे, अकाउंटंट सहा महिन्याचा आहे, कॅम्प्युटर ऑपरेटर आठ महिन्याचा कोर्स आहे. हा कोर्स इथं चालतो. गव्हर्नमेंट मान्यता ह्याला आहे. आमच्यासारखे लुल्ला साहेबसारखे आमच्यासारखे ह्या संस्थेच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. मॅडमने मग अशी काही अडचण सांगितल्या, तो प्रस्ताव माझ्याकडे द्या, मी लोढा साहेबांना भेटेन, लोढा साहेबांना सांगेन आमची एक संस्था इथं चालते आणि त्या संस्थेला काय आमच्या अडचणी तेवढं दूर करा, ते मी लोढा साहेबांना स्वतः समक्ष भेटून त्यांना सांगेन. ह्या दूर करा, चांगले मित्र आहेत माझे ते, त्यामुळे त्यांच्याशी बोलून आम्ही ते आपण तो करू. एक तर गोष्ट सांगायला खूप आनंद वाटेल की प्रशासनामध्ये काम करत असताना बऱ्याच अडचणी मला इथं आपल्या हॉस्पिटलमध्ये, मिरज हॉस्पिटलमध्ये आल्या. आणि त्यांचं डिमांड असं होतं की आम्हाला नर्सिंग कॉलेज इथं B S C nursing college आम्हाला इथं पाहिजे. मग त्यावेळी आम्ही पालकमंत्री असताना त्यावेळेला आपण शंभर सीटचं B S C nursing college आपण मंजूर केलं. आता त्याची ऍडमिशन फुल झाली बघा, माहिती आहे. पुन्हा त्यांचा प्रस्ताव आला की हे शंभर मुलं इथं ऍडमिशन आलेत, पण ह्यांना राहायला वसतिगृह पाहिजे आणि ह्यांना राहायला कॉलेज पाहिजे. तो प्रस्ताव टाकला आणि मागल्या हप्त्यामध्येच आपल्याला शेहेचाळीस कोटी रुपये नर्सिंग कॉलेज आणि नर्सिंग वसतिगृहासाठी, बिल्डिंगसाठी आपल्याला उपलब्ध झाले. तर तेही आपण आता ताबडतोब त्याचं बांधकाम आपण चालू करतोय. त्यामुळे नर्सिंगची मुलं आहेत म्हणून तो मुद्दा मांडला मी. इथं नर्सिंगची पण मुलं काम करतात ना, त्यामुळे ते त्यामुळे मला ते मांडावं लागला की आपण वसतिगृहाच्या शंभर खोट वाढवल्या. पहिल्या पहिल्या पन्नास होत्या, आता शंभर झाल्या. म्हणजे दीडशे लोक आता मुलं तिथं ट्रेनिंग घेतील त्या हॉस्पिटलमध्ये. तर त्या दृष्टिकोनातून हे काम सुंदर असं चाललेलं आहे. येडके सरांनी आठ दिवसाचा अगोदर बुकिंग केलं तुम्हाला की आज तारखेला, आणि माझ्या लक्षात नव्हतं, कुलकर्णी आले म्हणले जायचं आपल्याला, म्हणजे झालं मी येणार आहे म्हणलं, कारण मुलांना भेटायला मला जायचं आहे. त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रयत्न करा. काय अडचण असतील, काय असतील, अडचण मात करायचा. येडके साहेबांना मी धन्यवाद देईल की एवढी मुलं, एवढं सगळं, आणि ह्या मुलांना नोकरी लागतायत. कारण एज्युकेशन संस्था गव्हर्नमेंट मान्यता असेल, आज नर्सिंगमध्ये हॉस्पिटल आपल्याकडे खूप मोठे आहेत, नर्सिंगचा तर चिंता नाही, कारण खूप नर्सेस जरुरी आहेत.
आता काय काय हॉस्पिटल बघतो ते नर्सेस जरूर आहेत त्यांना, आणि ट्रेनिंग झालेल्या नर्सेस झालेल्या तर त्यांना सोपं पडतं. मग त्यांच्यातच ट्रेनिंग द्या, त्यांच्यातच उपलब्ध करा, त्यामध्ये घ्या. त्या दृष्टिकोनातून ते ट्रेनिंग तसं बरं नाही, पण जर ट्रेनिंग होऊन आलं तर त्यांना सोपं पडतं हॉस्पिटलला, कारण बेसिकली तयार असतात त्या मुली मुलं. त्या दृष्टिकोनातून हा सुंदर असा त्यामध्ये कॅम्प्युटर आपल्या इलेक्ट्रिकचा आहे आणि सुंदर असं हे संस्था एज्युकेशन ही चाललेली दिसते. त्यामुळं एक कसं आहे, आप आप आगे बढो हम साथ है, चिंता करायची नाही. त्यामुळे निश्चितच काय अडचण असतील तर मंत्रालयात जे काय अडचणी असतील काय असतील तर सॉल्व्ह करू आपण. मी पुढल्या हप्त्यात जाणार आहे मुंबईला, मंत्रालयात जाईल, कारण आता आता जी कामं चाललेत आता त्यामुळे थांबलोय मी. पण पुढल्या हप्त्यात तोपर्यंत मॅडम प्रस्ताव करा, काय अडचणी तुमच्या संस्थेत आहे, शासनाकडून तुमचं काय ड्यूज बाकी आहे, शासन काय द्यायचं बाकी आहे, ते
ड्यूजपेक्षा सर, जे नियम लावले, जे आम्ही काटेकोरपणाने पालन करतोय, तरी देखील एक्झाम लावत नाहीये ते, तोच प्रॉब्लेम विद्यार्थी.
काय असेल सांगा. एक्झाम लावायचं काय लावायचं सगळं मी करून देईन तुम्हाला, त्याबद्दल अडचण येणार नाहीये. माझ्यावर सरांना घेऊन जाईन मी, पाहिजे आपण पण या, आपण लोढा साहेबांना भेटू, समक्ष त्यांच्या अडचणी मांडू आणि त्या पद्धतीनं आपण आपल्या संस्थेसाठी काय काय लागणार त्याचा निर्णय आपण करून घेऊ. एवढंच मी आपल्याला सांगतो, ज्यांना शिष्यवृत्ती मिळाल्या, ज्यांना स्कॉलरशिप मिळाल्या, जे उत्तीर्ण झाले, जे नोकरीला लागले, त्या सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आहेत.
श्रीयश एज्युकेशन अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट या संस्थेच्या आजच्या शिष्यवृत्ती प्रदान आणि विद्यार्थ्यांनी ज्यांनी यशस्वीपणे आपलं प्रशिक्षण पूर्ण केलं आणि विविध हॉस्पिटलमध्ये आपलं कर्तव्य बजा बजावत आहेत अशा विद्यार्थ्यांचं प्रमाणपत्र वितरण कार्यक्रम आणि सात दिवसाचा एक सामाजिक उपक्रम म्हणून विद्यार्थ्यांना सॉफ्ट स्किल्स आणि नोकरीसाठी आवश्यक असणाऱ्या गरजांचा सात दिवसाचा वर्कशॉप झाला. अशा विद्यार्थ्यांना पण प्रमाणपत्र वितरणाचा आपला कार्यक्रम आहे. खऱ्या अर्थानं मागच्या वर्षी या योजनेची सुरुवात झाली. मला तो आजही दिवस आठवतो. भाऊ खूप गडबडीत होते, इलेक्शनचे दिवस होते आणि त्या पिरियडमध्ये मी हा प्रस्ताव घेऊन गेलो आणि धनंजय रावांना विषय कानावर घातला होता. पण एक सांगण्याचा महत्वाचा मुद्दा असा की गेली अकरा बारा वर्ष झाले या विषयात मी काम करतोय आणि संस्थेची मूळ जी वीट म्हणतो किंवा जी नीव आहे ती भाऊंच्या हस्तेच झालेली आहे. दोन हजार अकराला आपल्या संस्थेची खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आणि ती भाऊनच उद्घाटन सुद्धा भाऊंच्या हस्ते झालं होतं. पण खऱ्या अर्थानं मधल्या काळामध्ये कोविड असेल, अन्य अन्य गोष्टी असतील किंवा शासकीय योजना असतील, हे काम करत असताना एक गरज दिसून आली. म्हणजे मला खरं सांगायला आवडेल की शासकीय योजना आणि त्याच्यातला समन्वय आणि या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर बऱ्याचशा अडचणी होत्या, कारण विद्यार्थ्याला थेट मदत देणं शासकीय अडथळ्यांशिवाय ही खूप गरजेची गोष्ट होती आणि काही शासनाचे नियम अटी ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर त्यांना ती मदत मिळत नव्हती. अगदी सांगायचं तर सलगरचा विद्यार्थी इथे येऊन शिकायचं म्हणजे त्याचे बस पाचशे पैसे त्याच्यापेक्षा जास्त होतात. अशा प्रकारच्या शासकीय योजना तिथे त्याचा लाभ मिळू शकत नव्हता. म्हणून भाऊंना हा विषय मी कानावर घातला आणि भाऊंनी अगदी म्हणतो ना की काही क्षणाचाही विलंब न नव्हता, अगदी लाखो रुपयाची स्कीम भाऊंनी एका क्षणात मंजूर केली आणि आपल्यासारख्या संस्थेच्या विद्यार्थ्यांना हा खूप मोठी संधी उपलब्ध करून दिली.
आणि ही संधी छोटी नाहीये, कारण मला सांगायला खूप आवडतं या सगळ्या गोष्टीमध्ये की अगदी भाऊ माझ्याकडे खाली हुबळीसनं विद्यार्थिनी येतात, रोज अपडाऊन करते, अगदी वाळवा तालुक्यातून रोज येऊन अपडाऊन करते आणि ती इथं सेवा सदन सारख्या किंवा अन्य अन्य हॉस्पिटलमध्ये ती काम करते. कॉम्प्युटर क्षेत्रात तर सांगायला खूप आनंद वाटतो मला की मागच्या आपल्या शिष्यवृत्तीतने जे घेतलेले विद्यार्थी आहेत त्यांचे फक्त तीन ते चार महिने पूर्ण झाले आणि तो विद्यार्थी आज पालकमंत्री कार्यालयात काम करतो, तिथल्या समन्वयाचं काम करतो, कॉम्प्युटर ऑपरेट करतो, तिथं टेक्निकल कॉम्प्युटर दुरुस्ती करतो. अगदी सांगायचं झालं तर मिरज शहरामध्ये आज आपली आरोग्य पंढरी आहे, तिथं भयंकर डिमांड आहे आणि ह्या डिमांडचा कुठेतरी विचार केला पाहिजे. आणि विचार करत असताना माझ्यासमोर रोज विद्यार्थी असे यायचे, अगदी गृहिणी यायच्या की सर आम्हाला कोर्स मात्र करायचा आहे पण आर्थिक स्थिती आमची अशी आहे ते विचार करू शकत नाहीये, मग ह्याचा काहीतरी उपाय आहे का? मग आमच्या परिणामी किती मदत करू शकतो, कारण शासनानं जी आम्हाला जी मान्यता दिली आहे शासनाची ती कायम विना अनुदानित तत्वावर आहे. आणि या सगळ्याचा विचार करता आज ही इतकी सुंदर योजना सुरू झाली की माझ्या माहितीप्रमाणे आमच्या शुभांगी मॅडम त्या चांगलं सांगू शकतील की भाऊ महाराष्ट्रातल्या दहा ते बारा मतदारसंघातून फोन आले की खरोखरच तुमची योजना अशी आहे का आणि अशी कुठे योजना असते का, अशा प्रकारचे सुद्धा फोन आले. आणि अन्य अन्य मतदारसंघ, आणि फक्त एवढं असंच नाहीये की आपल्याच मतदारसंघातल्या बाबतीतच्या पोरांना हा कोर्स उपलब्ध करून दिला असं नाहीये, तर अगदी तासगाव असेल, अगदी सांगायचं तर नाशिकचा विद्यार्थी माझ्याकडे आता इथं शिकतो आणि त्यालाही भाऊनी हा सगळा स्कॉलरशिपचा जी संधी उपलब्ध करून दिली ती खूप मोठी गोष्ट आहे. तर या निमित्तानं मी एवढं सांगू इच्छितो की ही जी योजना आहे ती महाराष्ट्रातली पहिली योजना आहे. अनेक लोकांनी या गोष्टीचा अभ्यास केला आणि ही चालवण्यासाठी जी काही शासनाच्या अटी नियम कुठल्याही नसल्यामुळे आम्ही सुंदर प्रकारे चालवू शकतो. आम्हा संस्थेवर जो भाऊनी विश्वास ठेवला, कारण या योजनेशी भाऊंचं नाव जोडलेलं आहे आणि ही कदाचित योजना चालवत असताना भाऊनी असा विचार नाही केला कधी की योजना सुरू करतोय माझं नाव त्याच्याशी जोडलंय होईल का नाही, हा विचार न करता भाऊनी जो आपल्यावर विश्वास दाखवला त्याच्याबद्दल मी संस्थेच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद देतो. मला मागच्या वेळी सुद्धा पटवर्धन हॉल हा मोठा कार्यक्रम झाला, वहिनी या कार्यक्रमासाठी आमच्या मावशी उपलब्ध होत्या, भाऊंना काही व्यस्त कार्यक्रमामुळे ते करता आलं नाही. मला सांगायला आवडतं की मागच्या वेळी एवढे आतुर होते विद्यार्थी की त्यांनी जी काही तयारी केली, मला माझ्यातून न सांगता विद्यार्थीच माझ्या मते ते चांगलं सांगू शकतील. माझं कामाची पद्धत किंवा आपल्या संस्थेची कामाची पद्धतच अशी आहे की त्या कृतीतून ते दिसलं पाहिजे, तर ती गोष्ट सगळ्यापर्यंत भावते आणि पुढे जाते. तर मी पुन्हा एकदा पाहुण्यांचं स्वागत करतो. आपल्याकडे जे समोर बसलेले विभूती आहेत ते छोटे मोठे नाहीयेत. भाऊंच्या बद्दल काय बोलावं, कारण बोलण्यासारखं भरपूर भरपूर काय आहे आणि ते तो सर्व तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या मिरज विधानसभा मतदारसंघाचे जे विधानसभा प्रमुख आहेत काकासाहेब अण्णा दामणे, आणि मी त्यांच्याच मतदारसंघातला माणूस आहे, माझा शेजारी पण आहे, असे व्यक्तिमत्व आपल्याला उपलब्ध आहे. आपले धनंजय कुलकर्णी आपल्या सातत्याने संपर्कात असतातच आणि तुमचा त्यांचा खूप चांगला परिचय आहे. एक विशेष म्हणजे किशोरजी लोल्ला, सामान्य सामाजिक कार्यात अत्यंत अग्रभागी असणारे एक सीए, सगळ्यात महत्वाचं म्हणजे खूप मोठी सामाजिक संस्था चालवतात. कदाचित शहा लल्ला इस्टेट तुम्हाला ऐकून पण माहित असेल, किंवा बिल्डर म्हणून किंवा अन्य अन्य आज त्यांची तिसरी पिढी या विषयात काम करते. एक मोठं व्यक्तिमत्व, कधी फोटो सेशन किंवा मोठमोठ्या म्हणतो ना की बॅनरबाजी न करता समाजात अत्यंत खालच्या ग्राउंडला उतरून काम करणारं व्यक्तिमत्व आपल्याला आज मार्गदर्शनासाठी आणि आपल्या प्रमाणपत्र वितरणासाठी उपलब्ध झालेलं आहे. यांची ओळख खूप मोठी आहे, सगळ्यांना माहित आहे, म्हणून त्याच्यात मी न जास्त न जाता आपल्या विद्यार्थ्यांनी जास्त बोलावं आणि आपल्यासमोर उपस्थित असणाऱ्या विभूतींनी जास्त आपल्याला मार्गदर्शन करावं हेच मला सांगायला आवडतं. धन्यवाद.
अ, नमस्कार सगळ्यांना. माझं नाव ओंकार श्रीहरी चोळके. अ, मी राहणार अ, नांदगाव तालुका, नांदगाव, जिल्हा नाशिक येथून असतो. अ, मी श्रीयश एज्युकेशन टे ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचा विद्यार्थी आहे आणि मी कॅम्प्युटरचा कोर्स करतो. त्यानिमित्ताने या संस्थेचा मला <clears throat> खूप असा सहवास लागला. त्यानिमित्ताने मी या ठिकाणी तुमच्यासमोर बोलत आहे. तर अ, बोलत असताना या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं, मी आहे नाशिक जिल्ह्यामधला नांदगाव तालुका आणि मिरज आणि सांगली हे गाव म्हणजे माझ्यासाठी खूप दूरच आहे. आणि वैयक्तिक बोलायचं म्हणलं तर एवढ्या दूर राहणं, अनोळखी माणसासोबत बोलणं, अनोळखी माणसासोबत जाणं हे थोडंसं किती म्हणलं तरी दूरच आहे. आणि शेवट किती आपल्याला कोण काही मदत करतंय हे हे पण तेवढं महत्त्वाचं आहे. आणि मला असं होतं का मला लहानपणापासून माझ्या आईवडिलांनी सपोर्ट नाही केला, कारण की आईवडील लहानपणीच डेथ झालते. त्यानंतर जे स्वतःचा खर्च होता तो मी पार्ट टाईम करून माझं कॉलेज पूर्ण करत होतो. पण या सरांच्या नियोजनामुळे, ह्या शिष्यवृत्ती नियोजनामुळे मला एक साथ भेटली. म्हणजे जे मी पन्नास टक्के माझं काम करून मला पैसे भेटत होते ते सरांच्या शिष्यवृत्तीमुळे मला पन्नास टक्के भार भेटला आणि त्या भारामुळं मी समोर जाण्याचा प्रयत्न केला. आणि अशा नियोजनामुळं मी ह्या इन्स्टिट्यूटमध्ये येण्याचं माझं सौभाग्य मला प्राप्त झालं. आणि त्या निमित्ताने मी या संस्थेत आलो आणि या संस्थेत आल्याबद्दल मला सरांचं काही नाव वगैरे काही माहीत नव्हतं. त्यानिमित्त मग सरांची भेट वगैरे करून मी सरांचं बोलणं वगैरे सगळं वि विषय विवेक करून आणि <clears throat> सरांना सांगितलं माझी परिस्थिती सत्यावर आहे आणि मी खरंच म्हणजे प्रामाणिकपणे मला प्रयत्न करायचा आहे. माझ्या आयुष्यात मी खूप काही का कमवायचं आहे मला, कारण की मला आईबाप नसताना सुद्धा मी माझा ध्येय आहे का मी आयुष्यात काहीतरी नवीन काहीतरी साध्य केलं पाहिजे. म्हणून त्या कारणास्तव मी माझ्या आजोबांना घेऊन सरांकडे आलो. सरांचं एवढं मन मोकळं आहे की सरांनी एका शब्दावर माझं ॲडमिशन ओके करून दिलं. आणि ते ॲडमिशन करत असताना सर म्हणले तुला राहण्याचं खाण्याचं सगळं व्यवस्थित करून देतो. आणि सरांनी सर्व व्यवस्था मला एक निस्वार्थपणाने करून दिली. असे असणारे श्री माननीय श्री श्री विठ्ठल येडके सर यांना मी मानाचा मुजरा करतो. आणि तसेच असणारे ज्यांनी निस्वार्थप्रमाणे मला फीची फीची व्यवस्था करून दिली असे असणारे एस के कॉन्ट्रॅक्टर म्हणून श्री प्रशांत शशांक सर आणि आणि दुसरे असणारे नितीन देशमाने सर यांच्या यांच्या सर्व देणगीदारातर्फे मी यांचे आभार व्यक्त करतो. आणि जीवनात आपल्याला खूप संधी उपलब्ध होत असतात, त्या संधीचं योग्यपणे निरसन केलं पाहिजे आणि योग्यपणे प्रयत्न केले पाहिजे. ईश्वराने आपल्याला खूप संधी उपलब्ध करून दिलेल्या आहे, त्या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे किंवा माती केलं पाहिजे हे आपल्या हातात आहे. आणि ईश्वर शंभर टक्के संधी देतो आणि ते निरसन करण्याचा प्रयत्न आपण शंभर टक्के केला पाहिजे. आणि या सर्व देणगीदाराच्या तर या सर्व देणगीदाराला मी हार्दिक नमन करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद.
आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित मान्यवर आणि माझे विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी सोनाली सुजय माने. मी या संस्थेमध्ये नर्सिंग केअर हा कोर्स करते. मला सर्वप्रथम सांगायला खूप अभिमान वाटतो की मी या शेती परिवाराची एक भाग आहे. आपण सर्वजणच या शेती परिवाराचे भाग आहोत, हे खूप लकी अशी गोष्ट आहे. कारण कुठेही आपण कोणत्याही संस्थेमध्ये गेल्यानंतर आपल्याला अशी वागणूक मिळत नाही की आपण एक काहीतरी असं इम्पॉर्टंट आहोत असं. कारण कोणत्याही संस्थेमध्ये याची काळजी नाही घेतली जात की विद्यार्थी आपला आलेला आहे की नाही, प्रेझेंट आहे की नाही. त्यामुळे या संस्थे संस्थेचा मी एक भाग आहे हे सांगायला मला खूप आनंद वाटतो. आणि सुरेश भाऊ खाडेंच्या विषयी सांगायचं म्हटलं तर एक अशा एका माझ्या आयुष्याच्या अशा वळणावर मी होते की मी आयुष्याचा कोणताही निर्णय घेऊ शकत नव्हते की बाबा पुढं काय करायचंय. माझ्या दोन मुली आहेत, त्या दोघींची जबाबदारी ज्या वेळेला माझ्यावर पडली, आता ह्या दोघींचं माझ्यासोबत कसं व्हायचं असा ज्या वेळेला मी विचार करत होते त्यावेळेला इंस्टाग्रामवरती मी सेती संस्थेची ऍड बघितली. त्यावेळेला पहिल्यांदा असं दोन तीन जणांना विचारलं, त्यावेळेला असं मला असं कोणाकडूनही वाटलं नाही की मी खरोखर हा कोर्स करावा असं. माझ्या आईला सुद्धा पर्सनली मी विचारलं की मी करू का हा कोर्स. त्यावेळेला चाळीस हजार रुपये फी असल्यामुळे माझी आई सुद्धा पहिल्यांदा नको म्हणली होती. पण नंतर मला माहित झालं की सुरेश भाऊ खाडेंनी स्वतःच्या स्वखर्चातून आम्हाला वीस हजार रुपये भरून हा कोर्स करता येणार आहे. त्यावेळेला माझी आई सुद्धा तयार झाली आणि त्यामुळे मी ह्या संस्थेचा एक भाग बनू शकले. त्यामुळे मी खरोखरच मला स्वतःला लकी समजते. आणि खरोखरच सुरेश भाऊ खाडेंनी निम्मी फी भरली, त्यामुळे मी इथे येऊ शकले. आणि आता खरोखर एका चांगल्या मेडिकेअर सारख्या नामांकित हॉस्पिटलमध्ये, सोमनाथ मगदूम सरांच्या हॉस्पिटलमध्ये मी चांगला जॉब करते. आणि स्वखर्चातून खर्चातून जेव्हा मी माझ्या मुलींसाठी खरोखर काहीतरी घेते आणि त्यांना देते त्यावेळेला त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा माझ्यापेक्षा कोण समजू शकत नाही. आणि हे फक्त आणि हे फक्त आणि फक्त सुरेश भाऊ खाडेंच्यामुळे शक्य झालं. आणि आपल्या संस्थेविषयी सांगायचं म्हटलं तर ते कमीच आहे, कारण अशी म्हणजे संस्थेमध्ये कोणत्याही, माझं सुद्धा बी कॉम झालेलं आहे, पण मी बी कॉम झाल्यानंतर कोणत्याही बँकेमध्ये किंवा कोणत्याही अशी जॉब करू करू इच्छित नव्हते. मला त्यामध्ये इंटरेस्ट नव्हता, मला ह्या फील्डमध्ये इंटरेस्ट होता. पण दोन तीन जागी ए एन एम किंवा जी एन एमसाठी ट्राय केलं होतं, पण सायन्स झालं नसल्यामुळे मला कोणत्याही ह्याच्यामध्ये ॲडमिशन भेटलं नाही. आणि इथे भेटलं आणि चांगलं शिक्षण सुद्धा मिळालं, चांगलं हॉस्पिटल सुद्धा मिळालं. या संस्थेमध्ये चांगल्या शिक्षणाबरोबरच चांगलं म्हणजे चांगली नोकरी सुद्धा आपल्याला दिली जाते, ही सांगण्यासारखी गोष्ट आहे. ज्या हॉस्पिटलमध्ये मी आता काम करते तिथे मला चांगला पगार सुद्धा मिळतोय. त्यामुळे मी अजून एकदा सुरेश भाऊ खाडेंचे खूप खूप मनापासून धन्यवाद सांगते आणि आपल्या संस्थेचे सुद्धा धन्यवाद, कारण आपल्या आम्हाला एवढं चांगलं शिक्षण दिलं, एवढं चांगलं हॉस्पिटल दिलं, ज्यातून आम्ही काहीतरी कमवून स्व खर्चावर आपलाही खर्च उठवू शकतो आणि आपल्या फॅमिलीचा पण. खरोखर अजून एकदा सांगते की आपण सर्वजण खूपच लकी आहोत, या संस्थेचा एक आपण शेती परिवाराचा एक भाग आहोत. आणि मला इथे बोलायला संधी दिल्या दिल्याबद्दल शेती परिवाराचे खूप खूप धन्यवाद.